श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. माझं नाव उदय वसंत पारुंडेकर. मी इकडे यायचं कारण म्हणजे मी पहिल्यांदा घरी करत होतो गुरुचरित्र, पण इथे 4-5 वर्ष झाल्यापासून मी इथे दरवर्षी इकडे घरी गुरुचरित्रासाठी वाचायला येतो. त्यामुळे अत्यंत मनाचे समाधान वाटतं आणि प्रत्येक वेळेला नवीन नवीन काही ना काहीतरी घटना घडतच असतात इथे. त्यामुळे ह्या औदुंबराचं पण महत्त्व जास्त आहे. तर प्रत्येकाने इथे येऊन औदुंबर वृक्षाखाली ध्यान पारायण करावं ही विनंती.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव मनीषा अमित पाटील आहे. मी मुंबईवरून आलेले आहे. मी माझ्या व्यवसायाने पोलीस इन्स्पेक्टर आहे. माझी खूप दिवसापासून इच्छा होती की गुरुचरित्राचं पारायण करायचं आणि योगच येत नव्हता बऱ्याच दिवसाची, ड्युटीमुळे असेल. आणि स्वामींनीच यावेळेस स्वामींनी मला बोलवलं आहे गुरुचरित्राचं पारायण. स्वामींची कृपा आणि दत्त महाराजांचे आशीर्वाद, त्यामुळे कर्जत वेस्ट, मुक्काम पोस्ट साळोख या ठिकाणी स्वामींच्या मठामध्ये मला औदुंबराच्या वृक्षाखाली गुरुचरित्राचं पारायण करण्याचं सौभाग्य लाभलेलं आहे. मी स्वामींना खूप खूप धन्यवाद करते आणि कटके गुरुजी, ज्यांना मी आणि माझे पती गेले 9 ते 10 वर्षापासून आम्ही ओळखतो आणि त्यांच्याशी खूप चांगले, त्यांच्या कुटुंबाशी पण चांगले संबंध आहे आमचे. त्यांच्यामुळे स्वामींची सेवा किंवा गुरुचरित्राचं पारायण करण्याची संधी मला मिळाली. त्यामुळे त्यांचे खूप खूप सारे आभार.
नमस्कार, माझं नाव शुभांगी गायकवाड. मी पनवेल इथली रहिवासी आहे. तर ह्या आधी माझी 5 पारायणं मी घरी केलेली आहेत. पण स्वामींच्या कृपेनुसार, दत्त महाराजांच्या कृपेने माझं 6वं पारायण जे आहे हे दत्त जयंतीच्या आधी लागतंय आणि ते पण स्वामींच्या समोर लागतंय. कल्प हे जे औदुंबराचा वृक्ष आहे तिकडे. त्याच्यासाठी मी महाराजांची खरंच खूप आभारी आहे. माझी इच्छा होती की मी औदुंबर या झाडाखाली माझं एक तरी पारायण व्हावं. तर माझी 5 पारायणापैकी हे पारायण जे होतंय ते महाराजांना विनंती आहे की हे पण पारायण माझ्याकडनं त्यांनी निर्विघ्नपणे पार पाडावं, एवढीच स्वामींपुढे प्रार्थना आहे. नमस्कार.